जत तालुका संख येथे सालाबादप्रमाणे मोहरम सणानिमित्त तिसऱ्या वर्षी देखील परमपूज्य महेश देवरू विरक्त मठ संख यांच्या मार्गदर्शनाखाली सालाबादप्रमाणे यावर्षी देखील मोहरम सणानिमित्त भव्य यात्रा भरवण्यात आली होती. तसेच पंजाबेटी व ताबूत विसर्जनसाठी भाविकांची मोठी गर्दी होती. हिंदू मुस्लिम भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. संखमध्ये तिसऱ्या वर्षी यात्रा स्वरूप भरवण्यात आले असल्यामुळे यंदा भाविकांची उत्साहात ताबूत विसर्जन संपन्न झाले. जत तालुका संखमध्ये गेली अनेक वर्षापासून मोहरम परंपरा चालत आली असताना गेले 3 वर्षापासून मोहरम निमित्त लाल साब अली मोहरम यात्रा महोत्सव संख यांनी दिनांक 12, 13, 14, 15, 17 रोजी भजना, ढपिन गाणे, डोलाचे गाणे, करबल गाणे तसेच आठवी खतल दिवशी 4 गावातील पंजे बोलवून पंजाबेटी असे अनेक कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. मोहरम सण आखरी ताबूत विसर्जन दिनांक 17 रोजी निमित्त सकाळी 10 वाजेपासून संध्याकाळी 4 वाजेपर्यंत मनोरंजन, करवल गाणे तसेच 4 वाजता ताबूत डोली व सर्व पंजे विसर्जन कार्यक्रम बुजरिक साहेब दर्गा परिसरात करण्यात आले. तसेच शेवटच्या ताबूत विसर्जनसाठी आलेले सर्व भाविकासाठी अन्नप्रसाद डॉक्टर भाऊसाहेब पवार यांनी दिले. यावेळी हिंदू मुस्लिम भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. लालसाब अली रिवायत मंडळ कमिटी यांनी यात्रेसाठी मनोरंजन कार्यक्रम घेतले. आज शेवट ताबूत डोली व सर्व कार्यक्रम तसेच पंजे विसर्जन शांततेत करण्यात आले. यावेळी संख गावचे उपसरपंच सुभाष बसवराज पाटील, माजी सभापती Devgonda Biradar, police Patil Suresh Patil, society chairman Mainuddin Jamadar, Kiran Patil sir, Mallikarjun Sayangaon, doctor Bhausaheb Pawar, Malik Saheb Mulla, Vitthal Bapu Lohar, Tukaram Jalgeri, Basanna Babanagar, Manohar Patil, Ashok Mundewadi, Nabi Saheb Shaikh व इतर प्रतिष्ठित ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.